कालपासून आमच्या दिव्यांगाचे आधारस्तंभ माननीय माजी मंत्री बच्चू कडू साहेब अमरावती येथे अन्नत्याग आंदोलनासाठी दिव्यांगांचे 6000 पेन्शन झालं पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झाले पाहिजे व इतर काही मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन कालच्यापासून चालू आहे. तरी आम्ही धाराशिव जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवाच्या वतीनं सरकारला इशारा करतो की आमच्या मागण्याची दखल, बच्चूभाऊंच्या आंदोलनाची दखल जर सरकारने लवकर नाही केली तर राज्यामध्ये तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 14 तारखेला उग्र प्रहार संघटनेच्या हजारो दिव्यांग बांधवाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील.